आता आहे ना, हे बाकीच्यांकडे जे पैसे राहिलेत ना ते गोळा करावं लागतील याच्याकडे.
हा, गिऱ्हाईक.
महाराज, ते तुम्ही म्हटले ते आपला दोस्त आहे काय तर ह्याच बी करा काहीतरी कल्याण माझं तरी.
हो, पण तुला काय सांगितलं होतं?
मला हा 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 एकच मिनिट. हॅलो, हा हॅलो हॅलो.
अरे. नमस्कार महाराज.
बोल बालका. नमस्कार.
बरं, मी ऐकलं होतं ना का पव्याकून की बाबा तुम्ही भविष्य वगैरे सांगतात, खूप लोकांचं कल्याण केलंय, तुम्ही खूप प्रसिद्ध आहात, म्हणून मी तुमच्याकडे माझं भविष्य बघायला आलोय.
काही हरकत नाही, पण आधी दक्षिणा दे. चेहऱ्याहूनच कळते तू आधी दक्षिणा दे.
हो, देतो ना, धरा. ओरिजिनल महाराज ती.
एकदा मरायचा प्रयत्न केलाय, दवाखान्यात ऍडमिट होता बापाला ऐंशी नव्वद हजाराला बुच्चन बसवले.
हा, बरोबर आहे.
लवकरच तुझं लग्न होणार आहे, पण त्यासाठी खूप काबड कष्ट आहे तुला.
काबड कष्ट कसले?
हो, आधी तुमची जी शेती आहे त्यातली अर्धा एकर शेती विकावी लागेल. त्या पैशातून जे तुझे कर्ज आहे ते फेडावे लागतील.
अर्धा एकर शेती.
तेव्हा मुलीकडच्यांना कोणी असं आडवं जाणार नाही. काय होतं, तुझं लग्न ठरतं, कोणतरी जाऊन सांगतो मुलगा पेताडे, मुलगा जुगार खेळतो, बिंगो खेळतो म्हणतात, बिंगो.
हा. बिंगो.
हम्म. तू एक काम कर, एवढा खर्च नसेल करायचा तर एक दोन हजार रुपये आम्ही त्याची ती पूजा बांधतो.
हा.
आणि दोन हजार रुपयात पूजा होईल आणि मग लगेच तुला डायरेक्ट फरक जाणवायला लागेल.
ब- नक्की होईल ना बरं माझं लग्न?
शंभर टक्के फरक पडणार.
चालेल. अ,
मग ते दोन हजार रुपये दिले असते तर पूजा केली असती मग आम्ही.
हा, दोन हजार रुपये आहे का?
दोन आता ते बघावं लागतील मला कुठून तरी.
नाही, लगेच दे, होऊन जाईन काम तुझं.
अहो, एवढे नाहीत ना महाराज माझ्याजवळ आता पैसे.
किती आहे आता?
तेवढे पाचशे होते ते दिले तुम्हाला.
पाचशे का?
हा.
बरोबर, चालतंय.
नाही, अजून पैसे घेऊन या घरच्यांकडून, संध्याकाळपर्यंत पैसे आणून दे, आपण संध्याकाळी पूजा करू.
बरोबर.
अ, शंभर टक्के फरक होईल ना महाराज?
हो, शंभर टक्के फरक आहे.
शंभर टक्के. तू जा, फक्त दीड हजार रुपये घेऊन ये अजून राहिलेली.
चालतं, येतो मग महाराज मी.
हा,
हो हो,
हो अ, धन्यवाद महाराज.
जा तुझा. आशीर्वाद दे.
आणीन का ते पैसे?
ते बुरट काय आणते पण आणि त्या लालच आले ना आता.
बरं झालं तर झालं, नाही चल दुसरं गिऱ्हाईक बघू.
हा, जाऊ दे. चला.